I give you a verb, you make an affirmative and negative meaningful sentence from it. म्हणजे मी तुम्हाला एक क्रियापद देईल, त्यापासून तुम्ही अर्थपूर्ण होकारार्थी व नकारार्थी वाक्य बनवायचं आहे. मग सर्वजण रेडी आहात? Okay. Devansh, swim.
We can swim. आम्ही पोहू शकतो. We can't swim. आम्ही पोहू शकत नाही.
Krishna, jump.
We can jump. आम्ही उडी मारू शकतो. We can't jump. आम्ही उडी मारू शकत नाही.
Aditya, swim.
We can swim. आम्ही पोहू शकतो. We can't swim. आम्ही पोहू शकत नाही.
Swaroop, run.
We can run. आम्ही पोहू शकतो. We can't run. आम्ही पोहू शकत नाही.
Kartik, sleep.
We can sleep. आम्ही झोपू शकतो. We can't sleep. आम्ही झोपू शकत नाही.
Tejas, jump.
We can jump. आम्ही उडी मारू शकतो. We can't jump. आम्ही उडी मारू शकत नाही.
Bhavesh, draw.
We can draw. आम्ही चित्र काढू शकतो. We can't draw. आम्ही चित्र काढू शकत नाही.
Yash Sonawane, talk.
We can talk. आम्ही बोलू शकतो. We can't talk. आम्ही बोलू शकत नाही.
Shubham Jadhav, speak.
We can speak. आम्ही बोलू शकतो. We can't speak. आम्ही बोलू शकत नाही.
Yash Gaikwad, swim.
We can swim. आम्ही पोहू शकतो. We can't swim. आम्ही पोहू शकत नाही.
Good. Balram, swim.
We can swim. आम्ही पोहू शकतो. We can't swim. आम्ही पोहू शकत नाही.
Good. Kartik Gaikwad, swim.
We can swim. आम्ही पोहू शकतो. We can't swim. आम्ही पोहू शकत नाही.
Disha, write.
We can write. आम्ही लिहू शकतो. We can't write. आम्ही लिहू शकत नाही.
Very good. Pooja, sing.
We can sing. आम्ही गाऊ शकतो. We can't sing. आम्ही गाऊ शकत नाही.
Shivani, walk.
We can walk. आम्ही चालू शकतो. We can't walk. आम्ही चालू शकत नाही.
Gunjan, eat.
We can eat. आम्ही खाऊ शकतो. We can't eat. आम्ही खाऊ शकत नाही.
Kavya, sit.
We can sit. आम्ही बसू शकतो. We can't sit. आम्ही बसू शकत नाही.
Very good. Priya, dance.
We can dance. आम्ही नाचू शकतो. We can't dance. आम्ही नाचू शकत नाही.
Shivanya, read.
We can read. आम्ही वाचू शकतो. We can't read. आम्ही वाचू शकत नाही.
Aaradhya, think.
We can think. आम्ही विचार करू शकतो. We can't think. आम्ही विचार करू नाही शकत.
Very good. Pranali, sing.
We can sing.
आम्ही गाऊ शकतो.
आम्ही गाऊ शकतो. He
can't
can't Sing.
sing.
आम्ही गाऊ शकत नाही.
Very good. सर्व मुलांनी उत्तमरित्या व्हर्बचा वापर करून अर्थपूर्ण होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य बनवलेले आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन. सर्वांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा बरं.